नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की इथे मी थोडेसे जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडल्यावर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकायची. मध्यम आकाराच्या 4 शिमला मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिरच्या ह्या जास्त जाडसर कापायच्या नाही आहे. जसं आपण भाजीसाठी कांदा चिरतो त्या पद्धतीने बारीक मिरच्या कापायच्या आहे. तर आता आपल्याला हे 2 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथे मी अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकायची आहे. तर याच्यामध्ये फार जास्त मसाले न वापरता आपण कमी मसाल्यांमध्ये ही भाजी बनवणार आहे. तर आता आपल्याला हे मसाले 1 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आणि आपण भाजी अशी छान परतल्यामुळे भाजी छान अशी चवदार देखील होते. बऱ्याचदा लहान मुले शिमला मिरचीची भाजी खात नाही, पण अशा पद्धतीने जर बनवली तर नक्कीच लहान मुले देखील खातील. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाववाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे. तर बेसन पीठ हे मी चाळून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे पीठ मंद आचेवर 1 मिनिटांसाठी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. तर पीठ भाजून घेतल्यामुळे भाजीलाही खूप छान चव येते. तर आता तुम्ही बघू शकता पीठ हे छान असं भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे पाणी टाकायचं आहे. तर जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आता पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं मोकळं दिसत आहे पीठ. आणि आता आपल्याला याच्यावर फक्त 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर मधून तुम्ही पुन्हा एकदा चेक करा आणि भाजी हलवून द्या. आता 2 मिनिटे झालेली आहे आणि बेसन पीठ देखील शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे. शिमला मिरची देखील छान अशी शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कढईला देखील अजिबात चिटकलेलं नाही आहे. आता याच्यावरून तुम्ही आवडीनुसार कोथिंबीर टाकू शकता आणि पुन्हा एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टिफिनसाठी भाजी बनवली तर नक्कीच टिफिनमध्ये भाजी शिल्लक राहणार नाही.
तर झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही शिमला मिरचीची भाजी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप आभारी आहे.